महाराष्ट्रात जर विकास करायचा असेल तर मोदीचं सरकार, महाराष्ट्राचं सरकार महायुतीचं असलं पाहिजे. दोन्ही सरकार मिळून, दोन्ही इंजिन मिळून, डबल इंजिन मिळून महाराष्ट्राचा विकास होईल, याकरता भूमिका आहे. मुख्यमंत्री कोण होणार, कसा होणार याचा काही संबंध येत नाही. आम्हाला मुख्यमंत्र्याचं काही पडलं नाही, ते पडलं आहे महाविकास आघाडीला. रोज मुख्यमंत्री बदलत आहे. शरद पवार साहेबाला वाटतं सुप्रियाताई मुख्यमंत्री झाला पाहिजे. उद्धव ठाकरे रोज फिरतायत काँग्रेसकडे, शरद पवार साहेबाकडे, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा. आणि आपल्याला माहिती आहे काँग्रेसवाले तर वीस तयार आहेत, त्यामुळे आमच्याकडे काही नाही आहे, त्यांच्याकडेच खूप आहे.
लोकसभेमध्ये जसा फटका बसला तसा विधानसभेमध्ये बसू नये यासाठी संघाची मदत मागितली जाते.
सर लातूर लातूर
अरे बाबा, आमचे सर्व कार्यकर्ते विचार परिवाराशी एकत्रितपणे त्यांना भेटून त्यांचं सहकार्य घेऊन मग महाराष्ट्रामध्ये आज एकशे चाळीसच्या वर आमच्या विरोधी लोक तयार करून मोठ्या प्रमाणात अपप्रचार करून समाजाला कन्फ्यूज करण्याचं काम करताय आणि महाराष्ट्रामध्ये एक अशांतता निर्माण करण्याचं काम करतायत. खरं तर त्यांचं बघितलं पाहिजे की माननीय शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे, काँग्रेसच्या नेत्यांनी किती पिलावळं पाळले आहेत, किती पिलावळं रोज त्या ठिकाणी फिरतायत, समाजाला अशांत करता तयार करताय, अशांत करताय समाजाला. महाराष्ट्रात त्या ठिकाणी शरद पवार साहेबांनी म्हटलं की मणिपूरसारखी दंगल होऊ शकते महाराष्ट्रामध्ये. हे कशाचे उदाहरण आहेत, कशाचे स्टेटमेंट्स आहे? कोण पेटवत आहे महाराष्ट्र? कोण त्या ठिकाणी महाराष्ट्राला अशांत करताय? कोण पिलावळा आहे ते फिरतायत गावागावामध्ये? तुम्ही आम्हाला विचारता, बघा ना महाविकास आघाडीने काय केलं आहे. दीडशेच्या वर पिलावळं पेरून त्या ठिकाणी गावागावामध्ये खोटा प्रचार करताय, महाराष्ट्राची पत त्या ठिकाणी खराब करतायत. ते पिलावळं शोधा कोण आहे?
सर लातूर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं, विशेषतः अहमदपूरमध्ये गणेशदादा आपले प्रवक्ते आहेत, त्याचबरोबर दिलीपराव देशमुख जे आहेत त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि तिथले आमदार जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यांना मतदान करणार नाही अशी ठोस भूमिका घेतली आहे. या अशा भूमिकेमुळं भाजपच्या कार्यकर्त्यांच्या अशा भूमिकेमुळे महायुतीसमोर नवा पेच निर्माण होऊ शकतो.
भारतीय जन मी कालच स्पष्ट केलं आहे, महायुतीच्या कुठल्याही पक्षाबद्दल भाजपाच्या कुठल्याही नेत्यांनी अवाजवी बोलू नये. केंद्रीय नेतृत्वाने, राज्य नेतृत्वाने महायुती स्वीकारली आहे, खालीपर्यंत ती स्वीकारावीच लागेल. आणि मी शेवटची वॉर्निंग दिली आहे, यानंतर कुणीही महायुतीबद्दल एकही शब्द बोलायचा नाही. महायुती ही महाराष्ट्राच्या विकासाकरता आहे, महायुती मोदीजीसोबत काम करण्याकरता आहे. कोणीही भाजपचा कार्यकर्ता यानंतर महायुतीबद्दल चुकीच्या पद्धतीने बोलणार नाही.
अंजली दमानिया जे आहेत सामाजिक कार्यकर्त्या, ते असं म्हणतात बीएमसीच्या नोकर भरतीला घेऊन मंत्रिमंडळामध्ये दहावी बारावी चालतात, तर मग बीएमसीमध्ये पद भरतानाच पदवी कशाला?
असं आहे की शिक्षणाकरता त्या ठिकाणी आवश्यक क्रायटेरिया लागल्याशिवाय शिक्षण कसं देता येईल? आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, सरकारमध्ये चाळीस चाळीस वर्ष त्या भागातल्या अनुभवातनं माणसं मोठे होतात, एका दिवसात माणसं मोठे होत नाही. विधिमंडळ, विधिमंडळाचे नियम, कायदे सर्व पाठ होऊन जातात. सरकार कसं चालवायचं याचं ग्रास्पिंग येतं. असं नाही आहे की बाबा खूप एज्युकेटेड असलं तरच सरकार चालवता येतं आणि काहीच नसलं सरकार चालवता येत नाही. या राज्याने बघितलं आहे, देशाने बघितलं आहे, लोकांतर राबडी देवीला बघितलं आहे. राबडी देवीला तर काहीच येत नव्हतं, मुख्यमंत्री झाल्या होत्या राबडी देवी, काहीच त्या ठिकाणी सहीसुद्धा येत नव्हती, पण बघितलं ना देशाने मुख्यमंत्री झालेला आहे. कुणाबद्दल बोलता, कशाबद्दल बोलता? मला अंजनी दम दमाने याचा सन्मान करायचा आहे. त्या चांगल्या नेत्या आहेत, चांगला विचार करतात महाराष्ट्राचा, पण असं बोलून कुणा व्यक्तीबद्दल, कुणा व्यक्तिविरोधाबद्दल मला वाटतं अशा पद्धतीचे स्टेटमेंट होऊ नये. काँग्रेस पार्टी आली साऱ्या योजना बंद करतील, कारण त्यांनी कर्नाटकला बंद केल्या, त्यांनी हिमाचल प्रदेशमध्ये बंद केल्या, त्यांनी आ, त्या ठिकाणी त्यांनी तेलंगणामध्ये बंद केल्या. तुम्ही बघा, mahayuti सरकार आलं तर पुढचे पाच वर्ष महाराष्ट्र पुढे जाईल, कारण मोदीजीचं सरकार दिल्लीमध्ये आहे. केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार महायुतीचं हवं, ही प्रायोरिटी आहे. जागा कोणती कोणाला ही प्रायोरिटी नाही आहे. जागा कोणती कोण लढेल ही प्रायोरिटी नाही आहे. अनेक जागा बदलू शकतील, अनेक जागा एकामेकाला भेटतील, ती प्रायोरिटी नाही आहे. महायुतीचं सरकार आणणे प्रायोरिटी आहे.
भाजपा जास्तीत जास्त जागा मागेल.
ऑलरेडी भाजपाच्या मोठ्या पक्ष आहे, एकशे सोळा जागा आमच्याकडे आहे, एकशे पाच आमच्या आहे, दहा आमच्याजवळ अपेक्षा आहे, अपक्ष आहेत. त्यामुळं निश्चितच भारतीय जनता पार्टी मोठा पक्ष आहे, वोट शेअरनी मोठा आहे, प्रत्येक बाबींनी मोठा आहे, कार्यकर्त्यांनी मोठा आहे, नेतृत्वानी मोठा आहे. आणि आमचे नेते एकनाथजी शिंदे आपले मुख्यमंत्री आहेत, अजितदादा आहेत, त्यामुळं त्यांच्या यांचा पक्षाचा जो जो वाटा आहे तो निश्चित मिळणार आहे. पण वाटाचा प्रश्न नाही, वाटा हा महत्त्वाचा नाही, महायुतीचं सरकार महत्त्वाचं आहे.